तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये असे पाहिले असेल की आम्ही जी पालक लावली होती ती आता उगवून आलेली आहे व मी तुम्हाला पाचव्या एपिसोडमध्ये हे झाड कशाचं आहे तेही मी तुम्हाला सांगितलं आहे व हे जे फळ आहे ते या झाडाखाली लागतं व या फळाची मी माहिती पाचव्या एपिसोडमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण ट्रे घेऊन गेलो झाडाखाली, कारण की आपल्याला त्या ट्रेमध्ये कोथिंबीर व पालक लावायची होती. तर सर्वात पहिले आम्ही त्या ट्रेमध्ये खत भरून घेतलं व त्याच्यानंतर आम्ही पालकच्या ज्या बिया होत्या तेही त्याच्यामध्ये आम्ही लावून घेतल्या. त्यानंतर आम्ही हे सर्व ट्रे पॉलीहाऊसमध्ये आणले व त्याच्यानंतर आम्ही ह्या अँगलवर हे सर्व ट्रे ठेवून घेतले व ज्या मेथीच्या बिया लावायच्या राहिल्या होत्या तेही आम्ही पटकन लावून घेतल्या व त्यानंतर आम्ही मिरचीच्याही बिया लावून घेतल्या. त्यानंतर आम्ही हे सर्व ट्रे इथे ठेवून घेतले. चला तर मग बघूया सहाव्या एपिसोडमध्ये काय होतंय.
नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर हा आहे EPISODE six. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्या एपिसोडमध्ये मी काय काय कामे करणार आहे. तर सर्वात प्रथम तर आम्ही जेवढेही रोपे लावून घेतले होते त्या रोपांवर आता आम्ही फवारणी करणार आहोत. पण त्याच्या आधी मी तुम्हाला ते काही औषधेही दाखवते. तर ते जे औषध आहेत ते हे दोन औषध आहेत. तर ह्या औषधाचं नाव आहे नायट्रोकिंग व ह्या औषधाचं नाव आहे स्प्रेड ऑल नाईन्टीन. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे हे दोन जे औषध आहेत ते या रोपांवर काय कार्य करतात. तर आम्ही जे रोपं लावले आहेत ते थोडे थोडे पिवळसर पडले आहेत, काही त्याचे पाने करपलेले आहेत व तुम्ही जर हे औषध मारले तर त्या झाडावर कीड लागणार नाही व त्या झाडाची वाढही वेगात होते. हे जे औषध आहे त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल मिक्स केलेले नाही व हे जे औषध आहे ते एकदम नॅचरल आहे. चला तर मग बघूयात हे औषध आपण या रोपांवर कसे फवारणार आहोत. तर आता मी ह्या पंपाच्या साहाय्याने या रोपांवर फवारणी करणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही आता पंपामध्ये काय काय मिक्स करणार आहोत.
सर्वात पहिले तर तुम्हाला हा पंधरा लिटरचा पंप घ्यायचा आहे व त्याच्यानंतर आपल्याला या पंधरा लिटरच्या पंपामध्ये फुल पाणी भरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असा पंधरा लिटरचा जर पंप नसेल तर तुम्ही ह्या स्प्रेच्या साहाय्याने ही फवारणी करू शकता. आमच्याकडून एक चूक झालेली आहे, जे की एक एक टोपण आम्ही ह्याच्यामध्ये औषध टाकलेलं आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये औषध टाकणार असाल तर तुम्ही फक्त एकच चमचा औषध टाका.
तर हे औषध आहे ते म्हणजे नायट्रोकिंगचं. जर तुम्ही घरी ही अशी शेती केली असेल व त्या रोपांवर तुम्ही जर फवारणी करणार असाल तर असा एक पंप घ्या व त्याच्यामध्ये पंधरा लिटर पाणी टाका व त्याच्यामध्ये एक टोपण नायट्रोकिंगचं औषध टाका. तर हे आहे दुसरं औषध. आता आपण या औषधालाही या पंपामध्ये टाकून घेऊया. चला तर मग आता फवारणी करून घेऊया.
फवारणी करताना तुम्हाला फक्त पानांवरच फवारणी करायची नाहीये, त्या झाडाच्या खतावर पण फवारायचं आहे.
तर हे झेंडूचे जे रोप आहे ते शेतामध्ये आता आलेले आहेत. तर आता आपण पॉली हाऊसमध्ये हे झेंडूचे रोपे लावणार आहोत. तर तुम्ही बघितलं असेल की आम्ही तिथे पालक लावली होती, पण त्याच्या पुढे पण थोडीफारशी जागा उरलेली होती, तिथे आम्ही या फुलांचे झाडे लावणार आहोत. तर तुम्ही माझ्या हातामध्ये हे झेंडूचे रोपे पाहू शकतात. तर चला तर मग ह्या झेंडूच्या रोपांना आपण इथे पटपट लावून घेऊया.
ही जी माती आहे ती जरा कोरडी आहे. त्यानंतर आम्ही ह्याच्यावर जरा पाणी टाकलेलं आहे व त्याच्यानंतर आम्ही खुरपाच्या मदतीने ह्याच्यामध्ये खड्डा करून घेतलेला आहे व त्याच्यानंतर आम्ही रोपे लावायला सुरुवात केली. तर आम्ही दोन दोन रोपे लावत आहोत, कारण की एक जर रोप सुकलं तर दुसरं रोप टिकून राहील. तुम्ही बघू शकता आम्ही सर्व झेंडूचे जे रोपे आहेत ते लावून घेतलेले आहेत व रोपांच्या साईडला जे छोटे छोटे रोपे आहेत ते आहेत खरबुजाचे.
तर तुम्हाला आता असा प्रश्न पडलेला असेल की एवढं मोठं पॉली हाऊस आहे व त्या पॉली हाऊसमध्ये अजून कित्येक तरी पिशव्यांमध्ये रोपे लावायचे बाकी आहेत व आम्ही फक्त चार ते पाचच ट्रेनमध्ये रोपे उगवलेले होते. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही अजून कित्येक रोपांचे ट्रे उगवलेले आहेत ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे आहेत सर्व ट्रे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे या ट्रेमध्ये कोणकोणते रोपे आहेत. तर सर्वात पहिले तर हा जो ट्रे आहे तो आहे कोबीचा व त्याच्यानंतर जो हा ट्रे आहे तो आहे टोमॅटोचा व त्याच्यानंतर हा जो ट्रे आहे तो आहे वांग्याचा व त्याच्यानंतर हा जो साईडचा त्याचा ट्रे आहे तो पण आहे वांग्याचा व त्याच्यानंतर तो शेवटचा जो ट्रे आहे तो आहे मिरचीचा व त्याच्यानंतर तो जो शेवटचा जो ट्रे आहे त्याच्यामध्ये सगळे मिक्स रोपे आहेत. त्याच्यामध्ये आहे टोमॅटो व त्याच्यानंतर वांगी व त्याच्यानंतर कोबी. पॉलीहाऊसमध्ये जितक्या पण पिशव्या आहेत त्या पिशव्या आता आपल्याला कमी पडत आहेत, त्यासाठी आपल्याला अजूनही पिशव्या भरायच्या आहेत. त्या पिशव्याही आम्ही भरलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला मागे जितक्या पण पिशव्या दिसत आहेत त्या पिशव्या आता आम्ही पटपट करून पॉलीहाऊसमध्ये ठेवून घेणार आहोत. तर मी आताच सर्व ज्या पॉलिथिनच्या ज्या पिशव्या होत्या त्या पॉलीहाऊसमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. तर आता मी हे जे ट्रे आहे तेही आता मी पॉलीहाऊसमध्ये ठेवून घेणार आहे.
तर सर्वात पहिले तर मी टोमॅटोचे रोपे लावून घेणार आहे व त्याच्यानंतर मी लावणार आहे वांग व त्याच्यानंतर मी मिरची लावणार आहे व त्याच्यानंतर मी कोबी लावणार आहे. पण सर्वात पहिले आपण टोमॅटो लावून घेऊया. तर आता आपल्याला टोमॅटोचे रोपे लावायचे आहेत, त्यासाठी आपल्याला आता खत आणायला जावं लागणार आहे. चला तर मग आता आपण टोमॅटोचे रोपे लावायला सुरुवात करूया.
आता आपण टोमॅटोची रोपे लावायला सुरुवात केलेली आहे. आम्ही एका कुंडीमध्ये दोन टोमॅटोची रोपे लावत आहोत, ते तुम्ही पाहू शकता. आणि आमच्याकडे टोमॅटोची रोपे लावण्यासाठी फक्त आणि फक्त तेवीसच पिशव्या आहेत आणि आमच्याकडे ज्या टोमॅटोचे जे रोपे आहेत ते आहेत शंभर. व तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे टोमॅटोचे रोपे किती आहेत, त्यासाठी आम्ही दोन दोनच रोपे लावत आहोत. आम्ही हे टोमॅटो लावल्यानंतर मी तुम्हाला टोमॅटो विषयी माहिती सांगणार आहे. टोमॅटो आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे, आपण जर टोमॅटो खाल्ले तर आपल्या आरोग्यावर काय काय परिणाम होतात, मी हे सर्व रोपे लावल्यानंतर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही हे रोप पाहू शकता की किती छान दिसत आहे. जर ह्याला टोमॅटो लागले तर हे रोप किती छान दिसेल. तर तुम्ही पाहू शकता की आम्ही सर्व टोमॅटोचे रोपे या लाईनीमध्ये लावून घेतलेले आहेत. चला तर मग आता मी तुम्हाला सांगणार आहे टोमॅटो विषयी थोडीफारशी माहिती.
तर आताच तुम्ही पाहिले की आम्ही सर्व टोमॅटोचे जे रोपे होते ते लावून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे टोमॅटोविषयी थोडीफारशी माहिती. चला तर मग ही माहिती जाणून घेऊया. टोमॅटोचे हे आरोग्यदायी फायदे ऐकून घ्या. रोज न चुकता खाल टोमॅटो. टोमॅटोमुळे कॅन्सर सारख्या धोकादायक आजारांपासून आपला बचाव होण्यास मदत होते. तसेच मधुमेह, त्वचेशी संबंधित समस्या यांपासून देखील सुटका मिळण्यास मदत होते. तर आता आपण टोमॅटोपासून आपल्या शरीराला काय काय फायदे होतात याबाबत जाणून घेणार आहोत. बहुतेक लोकांना टोमॅटो खायला आवडतो. त्यात जेवणामध्ये टोमॅटोचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. जेवणाची टोमॅटो शिवाय चव अपूर्णच. भारतीय जेवणात कांदा आणि टोमॅटो आवर्जून वापरला जातो. टोमॅटो हा जेवणाची चव वाढवतो. पण तुम्हाला माहिती आहे का, टोमॅटो जेवढा चविष्ट असतो तेवढा तो आपल्या शरीरासाठी गुणकारी असतो. त्यामुळे टोमॅटोचा सुपर फूडच्या यादीमध्ये समावेश आहे. वजन कमी होण्यास मदत. टोमॅटो खाल्ल्यामुळे आपले वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. टोमॅटोमध्ये फायबर आणि पाण्याची मात्रा जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या शरीरात चरबी जमा होत नाही. तसेच टोमॅटो खाल्ल्यामुळे आपली पचन संस्था देखील मजबूत होते. त्यामुळे वजन जर कमी करायचे असेल तर टोमॅटो जरूर खा. तसेच तुम्ही तुमच्या आहारात टोमॅटोच्या सूपचा देखील समावेश करू शकता. मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यास मदत. मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी टोमॅटो हा खूप फायदेशीर ठरतो. टोमॅटो खाल्ल्यामुळे रक्तातील शुगरची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते, कारण टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर असे अनेक गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. तर मधुमेह असलेल्या रुग्णांनी टोमॅटोचा समावेश त्यांच्या आहारात करणे खूप गरजेचे आहे. तसेच तुम्ही टोमॅटोचे सूप देखील पिऊ शकता. तर आताच तुम्ही पाहिले की आम्ही आता टोमॅटोचे रोपे लावून घेतलेले आहेत. तर आता आम्ही लावणार आहोत हे कोबीचे रोपे.
तर आता आपण कोबी लावण्यासाठी एक लाईन तयार करत आहोत, ते तुम्ही पाहू शकता. तर आम्ही इथे जितक्या पण कुंड्या लावत आहोत त्या एकूण पन्नास पिशव्या आहेत. चला तर मग आता आपण कोबी लावायला सुरुवात करूया. तर तुम्ही आता पाहू शकता की आता आम्ही कोबी लावत आहोत. आता ह्या कोबीला यायला पाच ते सहा महिने लागणार आहेत. या रोपाला कोबी आल्यानंतर तुम्हाला मी या कोबीची एक रेसिपी सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की आम्ही एक एक करून कोबीचे रोपे लावून घेत आहोत.
तर तुम्ही इथे पाहू शकता की आपण सर्व कोबीचे रोपे हे लावून घेतलेले आहेत. तर इथे किती कोबी आम्ही लावलेले आहेत ते आता मी तुम्हाला सांगते. तर आम्ही इथे एकूण पन्नास कोबी लावलेले आहेत. तर आता आपल्याला लावायचे आहे ते म्हणजे मिरची. तर तुम्हाला आता हा असा प्रश्न पडलेला असेल की आम्ही एका पिशवीमध्ये तीन तीन रोपे मिरचीचे का लावत आहोत, कारण पॉलीहाऊसमध्ये जरा कमी जागा आहे, त्यामुळे आम्ही एकाच पिशवीमध्ये तीन तीन रोपे लावत आहोत. ही जी तुम्हाला लाईन दिसत आहे, आम्ही ह्या लाईनीमध्ये सर्व मिरची लावलेली आहे. चला तर मग आता आपण मिरची लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला लावायचं आहे ते म्हणजे वांग. तर तुम्ही पाहू शकता की ही संपूर्ण लाईन आम्ही वांग्याच्या रोपांनी लावून घेतलेली आहे.
तर आताच तुम्ही पाहिले की आम्ही मिरची व वांगे व त्याच्यानंतर कोबी लावून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कोणत्या लाईनीमध्ये कोणती रोपे लावलेली आहेत. तर आम्ही त्या लाईनीमध्ये लावलेलं आहे ते म्हणजे कारलं व ह्या लाईनीमध्ये आम्ही लावलेलं आहे ते म्हणजे काकडी व या लाईनीमध्ये आम्ही लावलेलं आहे ते म्हणजे मिरची. तर आम्ही त्या लाईनीमध्ये लावलेलं आहे ते म्हणजे कारलं, कारण की जे कारल्याचे जे ट्रे होते ते जरा जास्तच होते व आम्ही ह्या लाईनीमध्ये लावलेलं आहे ते म्हणजे भेंडी व आम्ही ह्या लाईनीमध्ये लावलेलं आहे ते म्हणजे टोमॅटो. तर ह्या लाईनीमध्ये आम्ही लावलं आहे ते म्हणजे वांग व आम्ही ह्या लाईनीमध्ये लावलं आहे ते म्हणजे कोबी व आम्ही ह्या लाईनीमध्ये लावलं आहे ते म्हणजे काकडी.
तर तुम्हाला ह्या रोपांवर जी आकृती दिसत आहे ती आकृती नाहीये, तर ही आहे नागाळी. तर ही जी नागाळी आहे ते पूर्ण आणि पूर्ण रोपांना खाऊन टाकेल, त्यासाठी आपल्याला या रोपांवर फवारणी करायची आहे.
सर्वात पहिले तर आपल्याला ही स्प्रेची बॉटल घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक औषध घ्यायचं आहे, त्या औषधाचं नाव आहे मॅजिक ड्रॉप. त्यानंतर आपल्याला दुसरं औषध घ्यायचं आहे, त्या औषधाचं नाव आहे रक्षक. त्यानंतर आपल्याला सर्वात कमी प्रमाणात हे औषध घ्यायचं आहे. तर आता आपण हे औषध या स्प्रेमध्ये टाकून घेऊया. तर आता आपण टाकणार आहोत दुसरं औषध. तर आता आपलं तयार आहे हे औषध. तर आता आपण सर्व रोपांवर फवारणी करून घेऊया. ह्या औषधाला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला या प्रकारे सर्व रोपांवर फवारणी करायची आहे. अशी फवारणी केल्यामुळे जी नाग अळी आहे ती नाग अळी निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकता की आपण जी मागच्या वेळेस जे ट्रे लावले होते ते सर्व ट्रे आता उगवून आलेले आहेत.
चला तर मग आजच्या एपिसोड पुरते एवढेच. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया सातव्या एपिसोडमध्ये. व आपले इतके सहा एपिसोड पूर्ण झालेत त्याबद्दल एक घोषणा तर व्हायलाच हवी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.